आणि ऑप्शन वेगळंच आलं इथं. मला रात्री इथं ना माणसाचं चित्र आलं आणि इथून शेअर करा.
बघू आपल्या लाईव्हला अजून कोणी आलं नाही तर चला लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये यायचंय, लाईक कमेंट करायचे आहे. चला पटापट पटापट सगळ्यांनी या लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. दुबई साईडला सरक माय. चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट या. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत. चला लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचे, पटापट लाईक कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर, कोणी अजून आलं नाही आपल्या लाईव्हवर. दाद्याने केलं नेट बंद.
चालू आहे.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटकन.
दाद्या, हॉटस्पॉट कसं काय बंद व्हायलंय?
सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हवर यायचं, लाईक कमेंट करायचे आहेत.
पोराला हॉटस्पॉट बिटस्पॉट देऊन
या पटापट पटापट. आता शिकतीनं जवळ घेतलं पिल्ल्याला. स्वागत आहे सगळ्यांचं. बघ पुढे चालू असतं तर लागलं नसतं का. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. सगळ्यांनी पटापट पटापट या लाईव्ह मध्ये. तिकडे बघ, हे बघ, हे का.
कनेक्ट करा ना तुम्ही, खाली या.
चला लवकर लवकर, अजून कोणी लाईव्ह वर आपल्या आलं नाही. सर्वांनी लवकर आपल्या लाईव्ह वर यायचं आहे. चला लवकर लवकर.
तुमच्या लाईव्हला तर कोणीच नाही आता.
सेवन डेज काय म्हणते का बाबा, सात दिवसासाठी काहीतरी सांगतोय. गुगल याचा मॅसेज आलाय, त्याचा मी स्क्रीनशॉट काढलाय.
येड आहे ना
चला लवकर लवकर पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह मध्ये. लाईव्ह तर येतोय माझा, लाईव्हला का कोण येत नाही? काय प्रॉब्लेम काय असेल माझ्या लाईव्हचा? लाईव्ह तर चालतोय खाली बरोबर,
दिसायला.
ते नेटच चला नाही ना.
मला कनेक्ट कर.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
अपडेट लाईव्ह तुम्हीच केली वाटतं.
या लवकर लवकर.
गुड्डीचा मोबाईल घे ना. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्ह वर या लवकर लवकर.
मला भाऊजीला पंधराशे रुपये पाठवले.
स्वागत आहे स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. मोबाईल घे
हे मोबाईल दिला.
बघू काय होतंय का नाही. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये.
गुडे मोबाईल आले
बोले माझ्या आवाजात.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये लाईक कमेंट करा.
सहा मिनिटात येते, सहा पाच सहा मिनिट.
दहा टक्के चार्जिंग, दहा टक्के चार्जिंग.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा.
किती कलमा करता हो?
काय झालं रे?
एवढा कलमा करतात?
मग काय झालं
जरा नीट हळू आवाजात बोला.
बाबा? तुझा कलमत नसतंय तुझा लाईव्ह चालू असल्यावर आहे ना.
मी एवढं नाही कलमा करत.
एवढं हळू बोलायचं मी पहिले कशी तशी ऐकायला आवाज एवढा हळू बाबा.
हो बरं बरं.
चला चालेल.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह वर.
अरे बोला ना ते लोकांना काय तरी.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या युट्यूब फॅमिली.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर या, लाईक करा, कमेंट करा.
फोन करून
कोणतं आपलं काय करायचं कोणा पोराहून.
हॅलो दादा, भावांनो, बहिणींनो, या लवकर लाईव्हला सगळ्यांनी.
वेदांत बाबा कोण आहे?
लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा, आपल्या लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला
हॉटस्पॉट का बंद केलं?
चला पटापट पटापट स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये.
सबस्क्राईब करा.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
पुढे पुढे आल्यात.
ते बघा नाही तर कसं झाले लाव.
या लवकर लवकर
होय, पुढे आलेत लय.
मग भेट नो भेट लाव.
सगळ्यांनी या पटापट पटापट.
काय पुढे जाता?
कुठे जाऊन बसली युट्यूब मंडळी आपली?
दवाखान्यात जाय.
लाईक कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा लवकर लवकर.
द्या चार्जिंग लावायला.
चला पटापट पटापट
इथल्या इथं फोन मधून बघा कसे काटाने बघा बघा बघू शकता.
चला पटकन लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
I D S.
आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांनी पटापट पटापट या लवकर लवकर. सहा मिनिटं झाले अजून लाईव्ह वर कोणी येत नाही बाबा, कसं व्हायचं? चला लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईक कमेंट करा.
अपडेट आला असेल ना युट्यूबला तुमच्या.
अपडेटचा लाईव्हचा काहीच संबंध नसते. लाईव्हला येतच नाही कोण घरात. काय प्रॉब्लेम काय माहिती.
मग बाहेर जायचं. भेटतंय ना वन जीबी डेटा रोज.
अशी एक दोन
आपला लाईव्ह कुठून पाहता सांगा बरं कमेंट करून पटकन. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
दहा वीस जण असले तरी मला बसू वाटत नाही.
ते बघ गेलं बघ तिकडं सगळं.
लय गँग आहे तिथे, त्यांनी सगळ्याला हॉटस्पॉट दिलंय मला वाटतं, लय बसत
अ, अ.
निगडे ते दोन पोरगं आहे, सुनीता आहे, आद्या आहे, निगडे.
आपल्या फोन मध्ये कळतं ना किती जण जॉईन ते सेटिंग केली आहे.
त्याला बी येते सेटिंग कर जेवढं आपल्याला
चला चला लवकर लवकर, सात मिनिटं झाले अजून कोणीच आलं नाही लाईव्हला.
होय हो. समजा तुम्ही तीन जणांची सेटिंग केली आहे,
तर त्याच्यावर कोणी नाही होऊ शकत,
नाही होऊ शकत ना, दिलं तरी नाही ना.
काहीच नाही होऊ शकत.
बरं.
दहा जण जर चेंज केलं तर काय माहित. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या, लाईक कमेंट करा.
लाटा कशा यायला
चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर या, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
मग काय
आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा.
कोणची चायपत्ती आहे?
आपला चला गाणं करू नाही काढू ती साडी.
ना
चला लवकर लवकर या बरं, पटापट पटापट लाईक कमेंट करा.
त्याच्यात ना
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पप्पा त्या भावल्यात जायचं ना.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा.
मम्मी मला राग येत सांग ना पप्पा.
सगळ्यांनी पटापट पटापट लाईक करा, कोणी लाईव्ह जाऊ नका.
पप्पा याच्यात जायचं ना ठेवायला,
मला नाही माहिती. चला लवकर लवकर या.
मग कशात जायचं ग?
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी पटापट लाईक कमेंट करा.
याच्यातच मला माहिती, मला माहिती सांग
या लवकर लवकर. चला पटापट पटापट लाईक करा.
चेंज करायला
लाईक शिशीवर नुसतं थांबू नका, कमेंट बॉक्स मध्ये
गेलं
याच्यात.
या. किती टाइम झाला राव, काय झालं आपल्या लाईव्हला कोणी येत नाही, काय प्रॉब्लेम
ए याच्यात नाही याच्यात.
सोड ना, तुला काय माहित नाही तर कशाला नको
झालाय?
आता त्या दिवशी पप्पांनी सांगितलंय आणि मग अं,
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
हा, त्या मम्मीला माहिती आहे फोटो चेंज करायचं बघा आता.
भाषा इंग्लिश.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटपट. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा.
याच्यात जायचं तू ठेवला.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. दहा मिनिटं झाले बाबा लाईव्ह, अजून कोणी नाही आलं.
Thank God, thank you. ही दुनकी आहे ना या फोटो भारी.
आला ना फोटो.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटकन.
मग हे फोटो चांगला आहे का दुसरा ठेवू? तू सांग ना.
नाही तर कोणतं बघून टाकलाय.
देवाला ठेव का केवढं दिसत असेल.
या लवकर लवकर. तसेच फोटो ठेवायचे लोकांना, तसेच फोटो आवडते तुला. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर या. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर शिशीहून खाली या. छान छान कमेंट करा, लाईक करा. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. पाऊस कुठं कुठे कमेंट करून सांगा बरं सगळ्यांनी.
अपडेट आलाय म्हणजे तरी आलं.
दादा बंद चालू करायला का काय करायला दादाचं काही कळणार नाही.
अरे तू नेट का बंद चालू करतो?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांना आपल्या लाईव्ह मध्ये.
ठेवूच ठेवते.
आता तेच ना कुठं, आता दुसरा ठेव आता.
ये वाला ठेवू.
हा, चांगला फोटो ठेव. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
ये
हा, सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच सांगा. चला पटापट पटापट लवकर लवकर. याद तुझी पाहता
चार्जर ना बंद पडलाय माझा.
जड झाले. या लवकर लवकर सगळ्यांनी. सगळ्यांनी लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी आपला लाईव्हचा व्हिडिओ बघायचा आहे. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट पटापट. डब्बा भरून आणले पापड. या लवकर लवकर. चला पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट लाईव्हला यायचं आहे. आपल्या लाईक कमेंट करायचे आहेत. कोणीही लाईव्ह जायचं नाही. सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर यायचं पटापट.
My new.
चला बाय, घेऊ संध्याकाळी लाईव्ह. मग आता काय करा, कोणी येत नाही तर.
हो.